ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
एका महत्त्वाच्या विषयासंदर्भातली आहे. काल मुंबईमध्ये मनसे प्रमुख श्री राज ठाकरे यांनी एक सभा घेतली, मेळावा घेतला आणि आमच्या पर्यटन विभागाच्या बाबतीत जी नवीन योजना आम्ही सुरू केलेली आहे त्या नमो पर्यटन सुविधा केंद्राच्या योजनेवरती त्यांच्या भाषणातनं त्यांनी नाहक टीका करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. च्या मुद्द्यावरती या तिघांनीही मिळून एक निर्णय घेतला आणि एक उच्चस्तरीय समिती गठीत करून त्या समितीचा अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात प्राप्त करण्याचा निर्णय घेतला आणि तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीच्या बाबतीतला निर्णय घेण्याचं सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. याबद्दल सातारा जिल्हावासियांच्या वतीनं आणि सर्वच तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या तिन्ही नेत्यांचं जाहीरपणानं अभिनंदन करतो. आणि विशेषतः या गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका महायुती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली आणि त्या निवडणुका लढत असताना अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा होता. मॅनिफेस्टोमध्ये, आमच्या संकल्पनाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ठळकपणानं उल्लेख केला होता. त्या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल हे काल या तिन्ही माननीय नेत्यांनी महायुतीच्या जाहीर केलं, त्याबद्दल या तिघांचंही पहिलं मी अभिनंदन करतो. कालचा जो विषय आहे नमो पर्यटन सुविधा केंद्र काय आहे, हे सुरुवातीला जर तो जी आर माननीय राज ठाकरेंनी बारकाईनं वाचला असता तर त्यांच्या लक्षात आलं असतं. नमो पर्यटन सुविधा केंद्र हे राज्यातली जी पर्यटन स्थळं, प्रेक्षणीय पर्यटन स्थळं आहेत, जिथं पर्यटक येतात पण त्यांना सुविधांचा अभाव असतो. आपण सुद्धा अनेक वेळा पाहिलेल्या, अनेक वेळा माध्यमांनी सुद्धा बातम्या दाखवलेल्या आहेत की अनेक पर्यटन स्थळावर सुविधांचा अभाव हा पर्यटकांना सामोरा जावा लागतो. आणि म्हणून नमो पर्यटन सुविधा केंद्रामध्ये आपण साधारणतः वीस गुंठे जागेमध्ये हे पर्यटन सुविधा नमो पर्यटन सुविधा केंद्र स्थापन करतोय, ज्याच्यामध्ये महिलांचं स्वतंत्र विश्रांतीचं कक्ष आणि त्यांना स्वच्छतागृह, पुरुषांचं स्वतंत्र विश्रांतीचं गृह आणि विश्रांतीचा कक्ष आणि त्यांना स्वतंत्र स्वतंत्र स्वच्छता कक्ष, त्याचबरोबर शिशु जे असतात ज्यांना बेबी फिडिंगसाठी लहान मुलं घेऊन महिला येतात पण त्यांना बेबी फिडिंग करायसाठी जागा नसते, तर त्यांच्या बेबी फिडिंगसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष, त्याचबरोबर जे हँडिकॅप जे दिव्यांग लोक पर्यटन स्थळावरती येतात त्यांना स्वतंत्र शौचालय नसतं, स्वच्छतागृह नसतं, त्यांना सुद्धा एक रेस्टरूम ज्याला आपण रॅम्प केलेला असेल आणि त्या रॅम्पवरनं थेट त्यांचे व्हीलचेअर असेल किंवा कुठल्याही बाबींवरनं ती तिथं जाऊ शकतात, रेस्ट करू शकतात आणि त्यांना स्वतंत्र दिव्यांगांच्यासाठी सुद्धा स्वच्छता कक्ष असे एक चांगला टुरिझमचा प्लॅन, टुरिझम सुविधा केंद्र आपण त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर तिथल्या पर्यटन स्थळाबरोबरच राज्यातल्या इतर पर्यटन स्थळांची तिथं माहिती ही सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष, स्वतंत्र आमचा अधिकारी तिथं असेल की जो त्या परिसरामधल्या किंवा राज्यातल्या त्या विभागातल्या इतर चांगल्या पर्यटन स्थळांची माहिती ही पर्यटकांना दिली. म्हणजे हे पर्यटकांच्या दृष्टीनं उचललेलं अत्यंत महत्त्वाचं पाऊल हा आम्ही नवीन योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसा दिवशी आम्ही त्याचा जी आर काढला, त्याला वित्तीय तरतूद केली, त्याचा प्लॅन, त्याचं डिझाईन दोन तीन चार पर्याय माझ्या पुढे आलेले आहेत. मी ते शॉर्टलिस्ट केल्यानंतर येणाऱ्या सोमवारी मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत माननीय मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या समोर मी ते सादर करेन आणि त्यातला जो प्लॅन हे तिघजण अंतिम करतील त्याचं तातडीनं टेंडर काढून आम्ही पहिली पाच नमो पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय. राज ठाकरे साहेबांचा आक्षेप काय होता की गड किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाय इतर कुठलंही नाव असू नये. आम्ही जरूर त्या सगळ्या मताशी सहमत आहोत, पण राज ठाकरे साहेबांनी जर जी आर पाहिला असता तर ही गड किल्ल्यांच्या पायथ्याशी आपण ही सगळी नमो पर्यटन केंद्र सुरू करतोय. प्रतापगडच्या पायथ्याशी जर आपण पाहिलं असेल तर जिथं पार्किंगची जागा आहे, जिथं बस स्टँड वगैरे सारखं आहे, जिथं बस किंवा चार चाकी गाड्या वगैरे पार्क करतात त्याच्या बाजूला एक जागा पर्यटन विभागाला मिळालेली आहे, तिथं आम्ही हे स्थापन करतोय. रायगड चढून जाताना पाचाडला आमची पर्यटन विभागाची जागा आहे, त्या पाचाडच्या ठिकाणी आम्ही त्या पर्यटन सुविधा केंद्र सुरू करतोय. त्यामुळं किल्ल्यांवर असं कुठंही आम्ही वेगळं पर्यटन स्थळ किल्ल्यांवर करत नाही, पण किल्ला परिसरात त्यांच्या पायथ्याशी आम्ही हे करतोय. केवळ राज ठाकरे हे आता कुठलं ना कुठलं निमित्त साधून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्यावर, एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. मला राज ठाकरे साहेबांना आठवण एक वर्षापूर्वीचीच करून द्यायची आहे.
ठाण्यातल्या एका लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेला मी त्यावेळी पालकमंत्री होतो, त्या सभेला मी होतो. राज ठाकरे साहेब त्या सभेला आले होते. तोंड भरून कौतुक एकच वर्षापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं राज ठाकरेंनी केलं होतं. एक वर्षापूर्वी तुम्ही भरभरून कौतुक करता, देशाला मोदी साहेबांची गरज आहे, मोदी साहेबांसारखं नेतृत्व आजपर्यंत मिळालं नाही असं तुम्ही बोलता, आणि मग त्याच माननीय मोदी साहेबांच्या नावानं जर पर्यटन स्थळांच्या गडकिल्ल्यांच्या परिसरामध्ये कुठेही त्या किल्ल्यांच्या पावित्र्याला धोका न पोचता येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधासाठी जर माननीय पंतप्रधानांच्या नावानं असं सुविधा केंद्र होत असेल तर केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी हे अशा पद्धतीची टीका करतायत. मला दुसरा प्रश्न या निमित्तानं राज ठाकरे साहेबांना विचारायचा आहे की ज्या काँग्रेसच्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख लुटारू म्हणून केला होता, ज्या राहुल गांधींनी एका जाहीर सभेच्या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा स्वीकारायला सुद्धा नकार दिला होता, ज्या काँग्रेसचं सरकार कर्नाटकमध्ये आहे त्या कर्नाटकमधल्या काँग्रेस सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोजर लावून हटवण्याचं दुर्दैवी कृत्य केलं होतं. एवढंच नाही तर ज्या काँग्रेस बरोबर आणि ज्या उबाटाबरोबर सध्या गळ्यात गळे राज ठाकरे घालतायत त्याच उबाटाच्या संजय राऊतांनी सातारच्या गादीचे वारसदार आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांना तुम्ही छत्रपतींचे वारसदार आहात ह्याचे पुरावे द्या अशा पद्धतीचं सुद्धा दुर्दैवी वक्तव्य हे संजय राऊतांनी केलं होतं. त्यांच्याच गळ्यात गळे आज राज ठाकरे घालतायत. मग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट काँग्रेसनं आणि उबाटानं केलेला अपमान याच्याबद्दल का राज ठाकरे एक शब्द सुद्धा काढत नाहीत, याचं सुद्धा उत्तर हे राज ठाकरेंनी या ठिकाणी दिलं पाहिजे. राहता राहिला प्रश्न की माननीय मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून अशा पद्धतीची योजना आणतायत, हे जसं राज ठाकरे बोलतायत त्यांनी हे समजून घ्यावं की दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक ही महायुतीचे नेते म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो आणि सहसा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढतो त्यांच्याच नेतृत्वाखालचं सरकार हे स्थापन केलं जातं. परंतु आताच्या पार्श्वभूमीवर मला आवर्जून सांगायचं, मी त्याचा एक साक्षीदार आहे की जेव्हा हे सगळं दोनशे तीस दोनशे चाळीस जागांचं बहुमत आलं आणि सरकार स्थापन करायची दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर वेळ आली तेव्हा मनाचा मोठेपणा दाखवून पहिल्यांदा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जाहीर स्टेटमेंट केलं की मुख्यमंत्री पदाबाबतीत आणि सरकार स्थापन करण्याबाबतीत एनडीएचे प्रमुख नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि आदरणीय अमितभाई अमितभाई शहा साहेब हे दोघं जो निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल, असा मनाचा मोठेपणा दाखवणारा नेता हा एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यामुळे स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी राज ठाकरे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर अशा पद्धतीचे जे आरोप करतायत ते धादांत चुकीचे आहेत, अपुऱ्या माहितीचे आधारे आहेत. छत्रपती
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
शिवरायांच्या बद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जेव्हा जेव्हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येतात किंवा देशात कुठेही असतात तेव्हा छत्रपतींच्या बद्दल ते नेहमीच नतमस्तक त्यांच्या चरणी झालेले आहे. छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे असे शिवभक्त असणाऱ्या, छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या माननीय मोदी साहेबांच्या नावानं नमो पर्यटन सुविधा केंद्र हे गडाचं पावित्र्य कुठेही धोक्यात न आणता गडाच्या पायथ्याच्या परिसरात असणाऱ्या पर्यटन विभागाच्या जागेत आम्ही करतोय. त्यामुळं या चांगल्या कामात विनाकारण खोडा घालण्याचं काम राज ठाकरेंनी करू नये. धन्यवाद.
साहेब.
मी आज शासनाचा प्रतिनिधी आहे, मंत्र्यांना असं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता येत नाही, परंतु शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची घडी घालून केवळ बघत बसणार नाही.
त्याला लागूनच त्यांनी आश्रम राऊतांचा उल्लेख केला, ज्यांनी छत्रपतीच्या गादीचा अपमान केला. मला आठवतं त्याप्रमाणे तेव्हा आपणही त्यांच्या सोबत होता, मग तेव्हा का नाही निषेध केला?
मी बोललो होतो, तुम्ही काढा जुनी स्टेटमेंट माझी, तुम्ही मग तुम्ही जरा माहिती घ्या ना.
काय बोलले होते तुम्ही? हा,
ज्यावेळी राऊत हे बोलले त्यावेळी पहिला प्रश्न विचारणारा मी आहे की छत्रपतींच्या गादीचा अपमान करणाऱ्या राऊतांना साताऱ्यात फिरकू देणार नाही आम्ही. तुम्ही काढा माझी जुनी स्टेटमेंट.
त्या
नमो नमो ऐवजी इतर पुरुषांची पण नावं देता आली असती.
म्हणजे तुमच्याकडे अपुरी माहिती आहे साहेब. माझी मी स्टेटमेंट स्वतः त्यावेळी पक्षात असताना दिलेलं आहे.
पण त्यानंतरही त्यांच्यासोबत होतेच की तुम्ही,
आम्ही होतो हा विषय वेगळा. मी जाहीर सांगितलं होतं साताऱ्यात पाय ठेवू देणार नाही, त्याच्यापर्यंत अजून त्याच्यानंतर साताऱ्यात संजय राऊत आलेले नाही.
कदाचित तेव्हा आले नसतील.
हा, त्यामुळे मी जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो.
नमो ऐवजी इतर इतर इतर
काय वाईट काय नमो नाव दिलं तर मग
नाही द्या की तुम्ही, पण त्याच्याऐवजी समजा बाजीप्रभू देशपांडे, इतर जे इतिहास पुरुष होते त्यांचे जर नावं जर त्या त्या किल्ल्यांवर
हो, पण माननीय पंतप्रधानांचं नाव दिलं, इतर मान्यवरांची नावं देणं तेवढंच उचित आहे. आम्ही जरूर इतर कुठल्याही योजनांना देऊ ना मान्यवरांचे नाव. हे दिलं तर हे का नाही दिलं, हे दिलं तर हे का नाही दिलं, असं निगेटिव्ह विचारू नका हो. आज एवढं मोठं कर्तृत्व आहे माननीय मोदी साहेबांचं. आज संपूर्ण जगात महाराष्ट्राचं स्थान तिसऱ्या आर्थिक व्यवस्थेवरती, पहिल्या पाच आर्थिक व्यवस्थेवरती माननीय मोदी साहेबांनी नेऊन ठेवलेलं आहे.
त्यामुळे एवढं चांगलं काम करणाऱ्या नेत्याचं जर एखाद्या चांगल्या योजनेला नाव दिलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे माध्यमांनी सुद्धा.
साहेब, हे हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं जातंय असं वाटतंय?
हे माझं परत स्पष्ट मत आहे, केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय. जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते, एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते, ते लोक दोघं दोन विरुद्ध बाजूची टोकं असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या. आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले तर त्याच्यासाठी हे चाललंय. पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही. विकासाचं व्हिजन असणाऱ्या माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर मुंबईमध्ये एकशे एक टक्के बसेल.
एकनाथ शिंदे यांनी किती लाचारी पत्करणार या मुख्यमंत्री पदासाठी अशा अनुषंगाने सुद्धा टीका केली आहे.
मी आता बोललो की की बाबा लाचारी जर पत्करायची असती तर ज्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या निवडणुका आम्ही लढल्या, सगळ्यांनी सांगितलं की महायुती आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली ह्या निवडणुका लढते. तुम्ही आतापर्यंतचा प्रघात बघा, ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढतो त्यांच्याच नेतृत्वाखालचं सरकार येतं. पण निवडणुका झाल्या झाल्या पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर वक्तव्य केलेलं आहे की महाराष्ट्रातलं सरकार स्थापन करताना नेतृत्व कोणी करावं, मुख्यमंत्रीपद कोणाकडे असावं, याच्या बाबतीतला एनडीएचे प्रमुख नेते आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय अमित शाह साहेब हे जो निर्णय घेतील तो शिवसेनेला मान्य असेल आणि त्याप्रमाणे शिवसेना तो निर्णय जो हायकमांडचा झाला किंवा जो पक्षश्रेष्ठींचा एनडीएचा झाला, आम्ही एनडीएचे एक प्रमुख घटक आहोत, आम्ही तो स्वीकारलेला आहे. ओके,
इतर प्रश्न इतर इतर प्रश्न
साहेब, तुम्ही म्हणता मुंबईचा मलिदा, त्याला नेमकं वाटेकरी कोण असेल?
हे दोघं
बाकी इतर कोणी नाही.
आता ते ज्याला ज्याला घेतील बरोबर ते सगळेच लहान मोठा वाटा प्रत्येकाला मिळणार, पण ते सत्तेत गेले तर ना, सत्तेत जाऊ शकत नाहीत.
पवईमध्ये पवईमध्ये जो
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
त्याच्यासोबतचा एक व्हिडिओ एकनाथ शिंदेंनी त्यांचं कौतुक केल्याचा एक व्हिडिओ पुढे आलेला आहे.
नाही, कसं आहे बघा, काल मी देखील त्या प्रकरणाचा माहिती घेत होतो. जवळपास पंधरा बालकांना, विद्या मुलांना त्यांनी सतरा मुलांना उलीस धरलं होतं.
सतरा.
म्हणजे लहान मुलांना उलीस धरून आपली काहीतरी मागणी पुढे रेटायची. कदाचित मला तर वाटतंय महाराष्ट्राच्या इतिहासातला हा पहिला प्रकार असेल आणि त्याच्यामुळं सरकार म्हणून, शासन म्हणून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अशा पोलीस अधिकाऱ्यांचं निश्चितपणे त्या मुलांचे सतरा मुलांचे प्राण त्या माणस त्या अधिकाऱ्यांनी आमचे वाचवलेले आहेत. स्वतःचा जीव त्या समोरचा जो ओलीस धरणारा ग्रस्त होता त्याच्याकडे एअरगन होती म्हटली, म्हणजे जी काय माहिती उपलब्ध आहे मला अधिकृत ऑफिशियल सोर्सेस कडनं पोलिसांच्या मिळालेली नाही, पण त्याच्याकडे एअरगन होते आणि काही केमिकल्स असे होते की ते स्फोट करू शकत होते. म्हणजे अशा एका धोकादायक परिस्थितीत आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तिथं धाडस दाखवलं आणि या सतरा मुलांचे जीव वाचवले, तर अशा अधिकाऱ्यांचं कौतुकच केलं पाहिजे.